बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. पांडूला त्या एकाच भीतीनं दुबळं केलं होतं. त्याच्यातील हिंमत मेली होती. राग नाहीसा झाला होता आणि तो स्वतःलाच भीत होता. तुझ्या हातून खून होणार आहे असं त्याला एका ज्योतिषानं सांगितलं होतं आणि म्हणून तो भीत होता आणि भेकड पांड्या हे नाव पावला होता. त्याच्या देहात रेड्याचं बळ होतं. तो अंगपिंडानंही मजबूत होता. त्याची उंची मध्यम होती. डोळे मांजराप्रमाणे वाटोळे होते आणि त्यात भेकड भाव भरला होता. त्याच्या अरुंद कपाळावर चिंतेनं जाळं विणलं होतं. त्याचे पाय किंचित फेंगडे होते. चालताना त्याचे घोटे एकमेकांना थडकत होते, परंतु तो तरसासारखा भलत्याच वेगाने चालत असे आणि आपल्या हातून खून होणार याचाच विचार करीत असे. पांडू एका तेलाच्या कारखान्यात काम करीत होता. एरंड्या घाणीत घालीत होता आणि जो कोणी काम सांगेल त्याचं काम करीत होता. कुणाला चुना दे, कुणाला विडी पेटवून दे, कुणाची धडूत धुवून दे, एवढंच नव्हे तर म्हण लावणी म्हटलं की एखादी लावणी म्हणत असे. आणि जर कुणी ये भेकड म्हणून हाक मारली की तो भेकड हास्य करून ओ म्हणे. पांडूला मुंबईला येऊन 10 वर्षे पूर्ण झाली होती. 10 वर्ष तो कष्ट करीत होता, पण त्याला पुरं पडत नव्हतं. त्याच्या कष्टाला बरकत येत नव्हती. पगारा दिवशीच त्याचा पगार जात होता आणि पगाराचा आकडाच तेवढा त्याच्या डोक्यात उरत होता. त्यानं एक बहीण जोडली होती. पाणीवाली तारा या नावानं ती प्रसिद्ध होती. पांडू तिच्याकडे खानावळी म्हणून होता. ताराची चंपा नावाची 18 वर्षांची लेक घरात होती. माझी चंपाबाई मी माझ्या पांडालाच देणार असं तारा वरचे वर म्हणत असे आणि ते ऐकून पांडा भेकडपणे हसत असे. ताराबाईची तरणी चंपा आपली बायको होणार हा विचार त्याला सुखद वाटत होता. तो चंपाकडे पाहून आपलं दुःख विसरत होता आणि नव्या दमानं काम करीत होता. एकदा दुपार झाली. पांडाला जेवणाची सुट्टी झाली आणि पांडा ढेंगा टाकीत घरी आला. तेव्हा तारा घरी नव्हती. ती लोकांचं पाणी भरीत होती. चंपा एकटीच बसली होती. ती पांडूकडे पाहत हसली आणि पांडूला आनंद झाला. तो म्हणाला, वाढ मला भाकरी, आज लई काम आहे.
चंपा मुरका मारून म्हणाली, आज गुरुवार नाही का? आईचा उपवास, तिनं भाकरच केली नाही. हे ऐकून पांडू चरकला आणि विचारमग्न होऊन परत चालू लागला. ताराबाई दर गुरुवारी भाकरी करीत नव्हती आणि पांडूला वस्तादाच्या हॉटेलात उधार मागावं लागत होतं. महिन्याचे 3-4 दिवस उधार जेवला की तो वस्ताद तब्बल 30 दिवसांची उधारी वसूल करीत होता. तो उजव्या हाती चाकू घेऊन पांडूकडे डावा हात पसरीत होता आणि 30 दिवसांचे 30 रुपये घेत होता. मी फक्त 4 दिवस जेवलो असं म्हणायची तिथं सोय नव्हती. उधारी देतेवेळी गिरायकानं बोलायचं नाही असा वस्तादाचा खाक्या होता. तू माझा बाप आहेस आणि मी तुझा बाप आहे, पैसे काढ, एवढंच तो म्हणे आणि पांडू गुमान पैसे देई. त्याच्या त्या प्रचंड देहाकडे चोरून पाही आणि एवढा प्रचंड माणूस आपल्या हातून मारला गेला तर सरकार आपणाला 7 वेळा फाशी देईल असा तो विचार करी. आजही मनाविरुद्ध पांडू वस्तादाच्या हॉटेलपुढे आला. त्यानं चोरून सर्वत्र पाहिलं. एका जुन्या मोडक्या खुर्चीवर वस्ताद ऐटीत बसला होता. त्याच्या डोकीचे केस लाल भडक होते. त्याचा रुंद चेहरा उग्र दिसत होता. त्यानं मिशा खरडून काढल्या होत्या आणि दाढी राखली होती. त्यानं खाली लुंगी लावून अंगात गंजी फ्रॉक घातलं होतं. मुंबईच्या पोलिसांनी कंटाळून या वस्तादाला त्या उपनगरात हद्दपार केला होता आणि हा वस्ताद आता हॉटेलवाला होऊन गरिबांना हद्दपार करीत होता. त्याच्या जाचानं कित्येक लोक पळून गेले होते आणि काही पळणार होते. पांडू पुढं होताच वस्ताद हसला, म्हणाला, ये ये माझ्या सोन्या, ये, लाजू नकोस. हे हॉटेल तुझ्या बापाचं आहे, खा खा. पांडू हसला आणि आत शिरला. 2 पाव एक खारा गोस खाऊन पळाला. त्यानं पुन्हा त्या वस्तादाकडं पाहिलं नाही. आली आली म्हणत पहिली तारीख जवळ आली आणि पांडू हैराण झाला. पगार किती येणार याचा विचार त्याच्या डोकीत जागा झाला. तो अंगणात आडवा पडला होता. चौफेर अंधार पसरला होता. चाळ सामसूम झाली होती. ताराबाई लोकांची भांडी घासायला म्हणून गेली होती. घरात चंपा एकटीच बसली होती. तार आल्यावरती जेवणार होती. पांडू मनात ठरवीत होता, 2 खाडे जाऊन 50 रुपये येतील, 30 रुपये वस्ताद घेणारच आणि 30 रुपये ताराबाई मागणार. पण 30 उरतच नाहीत.
वस्तादाला नाही म्हणता येणार नाही, नाहीतर तो मारामारी करील आणि मग खून होईल. लगेच त्याला एक जुनी आठवण झाली आणि त्याचं मन बावरलं. पांडू तेव्हा 10 वर्षांचा होता. तो आपल्या 2 वर्षांच्या भावाला खेळवत बसला होता. आई बाप बाजारला गेले होते. घरात कुणीच नव्हतं. आळी मुक्की झाली होती. दुपारचं ऊन मी म्हणत होतं आणि वातावरण सारखं तापत होतं. एकाएकी पांडूचा भाऊ रडू लागला. पांडूनं त्याला गोंजारलं, पाणी दिलं, भाकरी दिली, पण पोर ऐकना, ते अधिकच रडू लागलं. मग त्यानं खेळणी काढली, त्याला पाठीवर घेतलं, मांडीवर घेतलं, थोपटलं, नाना तरा करून पाहिल्या, पण व्यर्थ. त्या पोराचं रडू वाढतच गेलं आणि मग पांडू आगतिक झाला, वैतागला. मग पोरावर ओरडू लागला. तसं पोरही भडकून रडू लागलं आणि पांडूला राग आला. त्यानं खाडकन त्याच्या थोबाडीत हाणली. तसं ते पोर जोत्यावरून खाली कोसळलं. डोकीला दगड लागला, खोक पडून रक्ताची धार लागली. मग पांडू घाबरला. त्यानं पोराला पाण्यात घातलं. थोड्या वेळानं पोराचं रडणं बंद झालं. पांडू पुढं गेला. त्यानं मूल पाहिलं तेव्हा ते कायमचंच निजलं होतं. पोर मेलं. आता आईबाप येऊन आपणाला मरेपर्यंत मारतील या भीतीनं पांडू भयभीत झाला. सर्व काही जिथल्या तिथं टाकून तो पळत सुटला. जिकडं वाट फुटल तिकडं तो पळू लागला. कुणीतरी मागून येईल, आपणाला पकडील या भीतीनं तो जीव घेऊन पळत होता. पळताना त्याच्या काळजानं ठाव सोडला होता. आपण आपला भाऊ मारला, आपण खून केला या एकाच कल्पनेनं पांडूचं मन खचलं होतं आणि म्हणून तो पळत होता. आपण कुणाला मारू नये, आपण मारलं की माणूस मरतो या विचारानं त्याचं काळीज पोखरलं होतं आणि तो पळत होता. पळत पळत तो मुंबईत आला होता. परंतु त्या भयंकर भीतीनं त्याच्या काळजात घर केलं होतं. ती भीती त्याला क्षणोक्षणी भेडसावीत होती. त्याचं मन खचत होतं आणि आपण जर कुणाला मारलं तर खून होईल या भीतीनं तो भेकड झाला होता. पांडू विचार करीत होता. रात्र निम्मी झाली होती. सर्वत्र सामसूम झाली होती. पांडूनं ते विचार झटकून टाकले आणि त्याचवेळी शेजारच्या सरदारानं आपल्या बायकोला दणका दिला. पोरं रडू लागली. त्या पोरांची किंकाळी ऐकून पांडूला आपल्या भावाची आठवण झाली आणि त्यानं डोळे झाकले. सरदार सरदार करीत माणसं धावली. सर्वांनी गर्दी केली. काहींनी विचारलं, सरदार का मारता बायकोला?
तेव्हा सरदार ढेरी खाजवीत म्हणाला, एकच दणका दिला, साली पोरांच्या अंगावर घालीत नाही म्हणून. पंजाबी सरदारजीची बडबड ऐकून आलेली माणसं परतली. पुन्हा चाळ शांत झाली आणि चंपा हळूच बाहेर येऊन पांडूच्या उशाला बसली. ती म्हणाली, पांडू, आई माझं लगीन तुझ्या संग करणार नाही. का? काय झालं? पांडू चमकला. तू गरीब म्हणून. चंपा म्हणाली, आई म्हणती अशा गरीबाजवळ माझी लेक नांदणार नाही. पण मी गरीब कसा? पांडूने विचारलं. तुला कवाच राग येत नाही. चंपा बोलली, खरा आहे, मला राग येत नाही. पांडू म्हणाला, मला राग आला तर वंगाळ होईल म्हणून भीती वाटती. कशाची भीती वाटती? चंपानं विचारलं. माझ्या हातून खून होईल हिची. पांडू उत्तरला आणि चंपा तोंडाला पदर लावून हसली आणि त्याचे कीव करीत म्हणाली, माणूस म्हणजे काचेचं भांडं नसतं, तू खुळाच आहेस. अरे माणूस लवकर मरत नाही. हे ऐकून पांडूला धीर आला. आपल्या त्या दुबळेपणाची त्याला चीड आली. आपण दुबळे गरीब म्हणून वस्ताद आपणाला लुटीत आहे. आपण गरीब म्हणून ताराबाई आपलं लग्न करणार नाही. ती वेळेवर खाडा करीत होती आणि आपल्या उपासासाठी महिन्यात 4 दिवस खाडा करीत होती. त्यामुळं आपण वस्तादांकडे जातो आणि तो वस्ताद 4 दिवस जेवण देऊन महिन्याचं पैसे घेतो, चाकू दाखवतो, गुरगुरतो. घरी यावं तर तारा आदळ आपट करत असती. या सर्वांचा विचार करीत पांडा तसाच पडला होता. इतक्यात ताराबाई आली. पांडूकडे निरखून पाहत म्हणाली, पांड्या जेवलास काय? नाही. पांडू गुरकला. का रे, काय झालं? तारानं विचारलं आणि पांडू म्हणाला, आज माझा उपवास आहे. त्या उत्तरानं तारा चमकली. मग तिला राग आला. कधीच असं उत्तर न देणारा पांडू आज रात्री उपवास आहे म्हणतो, याचं तिला नवाल वाटलं. चटकन उठली आणि संतापून म्हणाली, ए मी तुझी मेहुणी नव्हा, सरळ बोल की. तसा पांडू तारापुढं सरळ उभं राहून म्हणाला, आज गुरुवार, तुझा उपवास म्हणून तू चूल पेटवली नाहीस आणि वर जेवलास का म्हणून मला विचारतीस? तसा मी तुझा मेहुणा आहे पांड्या. तारा बिथरली आणि पांडूनं खाडकन तिच्या थोबाडीत वाजवली. त्या तडाख्यानं तारा गरकन फिरली आणि भयभीत होऊन घरात पळाली. ती गाल धरूनच चंपा पुढं बसली. आई, काय झालं? चंपानं विचारलं. पांड्यानं मारलं, तारा म्हणाली आणि दारातून पांडू ओरडला, आवाज बंद.
तशी तारा बावरली, गप्प बसली आणि चंपाला हसू आलं. म्हणाली, जाऊ दे गप, गरीब आहे त्यो. गरीब? तारा गाल चोळीत म्हणाली, गरीब नव, राकूस हाय राकूस त्यो. माझी दाडच हालाय लावली ते ना. अगं आता गप. चंपानं दाराकडं पाहिलं आणि तारा घाबरली. लगेच तिनं चूल पेटवली, भाकरी केली, हॉटेलातून मटण आणलं आणि पांडूला हसत जेवाय वाढलं. पांडूनं अंगणात येऊन ढेकर दिला आणि मनात म्हणाला, जग हे असं आहे, थोबाडीत दिली की भरपूर खायला मिळतं. दुसऱ्या दिवशी पांडू पगार घेऊन सरळ घरी आला. तो वस्तादाकडे गेलाच नाही की ताराबाईला देखील त्यानं पैसा दिला नाही. सर्व पैसे कमरेला लावून रात्र होईपर्यंत तो भटकत राहिला आणि सामसूम झाल्यावर मग घरी आला. सर्वत्र अंधार भरला होता. बाजूच्या टेकडीवरचा प्रचंड लाल दिवा डोळे मिचकावून विमानांना धोक्याचा इशारा देत होता. त्या टेकडीच्या पायथ्याला असलेली ती वस्ती निपचित पडली होती. त्या दोन चाळी एकमेकींपुढे वाकल्या होत्या. त्यामधून एक गटार अजगराप्रमाणे वाहत होतं आणि त्याची दुर्गंधी सर्वत्र पसरलेली होती. चिलटांचे थवेच्या थवे घोंगावत होते आणि दमलेली माणसं निजली होती. पांडू अंगणात पडला आणि उद्या वस्ताद येईल याचा विचार करू लागला. हा वस्ताद म्हणजे आपल्या देहाला जन्माला लागलेली एक कीड आहे, एक पीडा आहे. हा आपल्याला कधीही सुख मिळू देणार नाही. हा या महिन्याला येणार, जन्मभर येणार आणि आपल्या कष्टाचे 30 रुपये घेऊन जाणार. आपण मरणाला भीतो, खून होईल याची आपणाला भीती वाटते, त्याला कशाचीच भीती नाही. म्हणून तो दर महिन्याला आपले आणि अनेक गरिबांचे 30 रुपये घेत आहे. सर्वच त्याला भीतात म्हणून तो गब्बर होत आहे. कसलंही काम न करता तो चैन करीत आहे आणि आपण मात्र काम करून उपाशीच राहत आहोत. आपण भीतो म्हणून लोक आपल्याला भेकड म्हणतात आणि तसं पाहिलं तर सर्वच भेकड आहेत. कुणीच त्या वस्तादाला उलट बोलत नाहीत. एक चहा पिऊन 30 रुपये देतात, नाहीतर त्याच्या हाताचा भरपूर मार खातात. मला भेकड म्हणणारे वस्ताद आला की टरकतात, मागेल तेवढे पैसे देऊन मोकळे होतात आणि माझी चेष्टा करतात.
आता उद्याच तो घरी येईल, पैसे मागेल ते, मग मग आपण नाही म्हटलं की बिथरल. ते काही नाही, बितरू देत, होऊ दे, होऊ दे व्हायचे ते. एकदा मार तरी खायचा, नाहीतर वस्तादारा तरी चेचून काढायचा. आणि आणि ही ताराबाई, तिला एकच दणका दिला तशी ती नरम आली की नाही. आता जावयाशी बोलावं तशी नमून बोलत आहे. आणि एक झपाटा दिला की तीही सुद्धा सारखी सरळ होईल. सासू. असा विचार करीत करीत पांडू पडला होता. अर्धी रात्र उलटली होती. हळूच दार वाजलं आणि चंपा बाहेर आली. ती त्याच्या शेजारी बसली आणि पांडूला म्हणाली, पांडू उठ, उठून बस. तसा पांडू उठून बसला. म्हणाला, काय पाहिजे? नक नक, मला काय नक. चंपा हसत म्हणाली, काल आईला दिलंस तेवढंच पुरं. मग का आलीस? पांडूने विचारलं. उगच. आई कुठे गेली तुझी? निजलिया. मग जा, नाहीतर ती उठल. आत्ता ती उठणार नाही. का, काय झालं? पांडू आल्यावर तिला जेवायला वाढ असं सांगून ती निजली या. आणि काय म्हणाली या? ते मी नाही सांगणार. चंपानं मुरका मारला आणि त्याच्या मांडीला चिमटा घेतला. तो चमत्कार पाहून पांडूला आश्चर्य वाटलं आणि त्यांना हळूच चंपाचा दंड धरून तिला पुढं ओढली. तशी ती नाजूक ओढ घेत दबक्या आवाजात म्हणाली, सोड सोड आता न ग, आधी जेव चल. पांडू जेवला आणि मग चंपा आणि तो बोलत बसले. ताराबाई जागीच होती, पण तिनं झोपेचं सोंग घेऊन ती सर्व ऐकत होती. ती पांडूच्या एकाच तडाख्यानं भानावर आली होती. पांडूलाही राग आहे, रागाशिवाय माणूस नव्ह असं तिचं मत होतं. आपली पोरगी तरणी आहे, जर तिला नवरा मवाळ मिळाला तर ती नांदणार नाही असं तिला वाटत होतं. पण काल पांडूनं फटका देताच तिची झांज उतरली होती. चंपाला असाच नवरा पाहिजे असं तिला वाटत होतं. म्हणून ती घोरपडीप्रमाणे डोळे झाकून पडली होती. आणि आईच्या सांगण्याप्रमाणे चंपा पांडूजवळ त्या अंधारात बसली होती. उशिरानं ती म्हणाली, या वैशाखात पहिल्या तिथीला आपलं लगीन करणार असं आई म्हणत होती. तुझं मत काय? माझं मत? पांडूनं पटकन तिला धरली आणि पुढं ओढली, जवळ घेतली आणि म्हणाला, मग आत्ताच आपलं लगीन करायचं? नग नग, असं गैर वागू नये, वाईच कड काढ. चंपा त्याला बिलगून म्हणाली. मी तुझ्या वाचून कुणाबरोबर लगीन करणार नाही, पर तू भिवू नगस. तुला भेकड म्हटलं की मला रडूच येतं. उशीर ती दोघं बोलत बसली होती आणि चंपा घरात गेली. पांडू उत्ताना पडून चंपाचा विचार करू लागला. थोड्या वेळानं त्याला झोप लागली आणि तो घोरू लागला. हळूच रात्र संपली, पहाट झाली आणि मग मुंबईवरची ती सुंदर सकाळ अवतीर्ण झाली. माणसं उठली, चुली पेटल्या, धुरानं घरं भरली. पाववाले पाववाला म्हणून हाका मारीत पळू लागले. दूधवाले भैये धाव घालून रतिबाचं दूध घालू लागले. कामगार तयार झाले. त्यांनी भाकरी बांधल्या आणि कामावर निघाले. पोरं उठली, त्यांनी दंगा सुरू केला. बायका पाण्यासाठी भांडू लागल्या. गलका वाढला, वस्ती गजबजली. हळूहळू सूर्यकिरणं उतरू लागली. दिशा उजळल्या, नवं वातावरण नाचू लागलं. पांडू तसाच पडला होता. आज कामावर जायचंच नाही असं ठरवून तो पडला होता. तारा उठून पाणी भरण्यासाठी गेली होती. चंपा घरात स्वयंपाक करीत होती. तोच वस्ताद आला. लाल भडक केस, रुंद रागीट चेहरा, मोठे पुढे आलेले पोट, अंगात गंजी फ्रॉक, खाली लुंगी, पायात पांढरे बूट आणि तो त्याचा धिप्पाड देह. तो आज अगदीच उग्र दिसत होता. त्याला पाहून पोरं बाळं घाबरली आणि तो आल्याची चाहूल लागताच पांडू पुन्हा गप्प पडला. पण पांडूचा तो उर्मटपणा पाहून वस्ताद भडकला. तो म्हणाला, पांड्या उठ, मी आलोय. काय वस्तादजी? माझं पैसे काढ. तू उधार खाल्लेला माल कुणाचा? तुझ्या बापाचा की माझ्या बापाचा? तू माझा बाप का मी तुझा बाप? बोल. वस्तादजी, माल तुमचाच. मग काढ 30 रुपये. पण मी 4 वेळा जेवलो की. खोटं बोलू नको बेईमान, वस्ताद भडकून म्हणाला. पुरा महिना जेवलास बेटा निमक हराम. माझा 30 रुपये काढ, नाहीतर तुझा मुर्दा पडल. वस्ताद, असं करा, 10 रुपये घ्या. पांडू नमतं घेत म्हणाला, आता भडकू नका आणि उगीच भंकस करू नका, जावा.
नाही जाणार, वस्ताद पेटून म्हणाला. तू भडव्या बेईमान आहेस, तुला मी ठार मारीन. काढ पैसे, बोल. त्यानं आवाज चढवला. माणसं जमली, गर्दी वाढली. चंपा घाबरून पाहू लागली. वस्ताद भडकला. सर्व लोकांना दिसेल अशा बेतात चाकू चाचपू लागला. पांडू चमकला. त्याने मनाची तयारी केली. वस्तादाची हालचाल लक्षात घेऊन येणाऱ्या प्रसंगाला तोंड कसं द्यायचं हे मनात निश्चित केलं त्यानं. याच्या हॉटेलात न जाता हा आज 4 वर्षे आपला बाप होऊन 30 रुपये दर महिन्याला घेत आहे. याचा हा जाच किती दिवस सहन करायचा या विचारानं तो संतापला. आणि या एवढ्या मोठ्या प्रचंड माणसाला कसा मारावा, कुठं मारावा म्हणजे हा खाली पडल याचा तो अंदाज करू लागला. वस्ताद बडबडत होता. घडोघडी आपली लुंगी पोटावर ओढीत होता. कमरेचा चाकू चाचपीत होता. पांडूवर धावत होता आणि बगे दचकले होते. कुणीच बोलत नव्हतं. बोलावं तर वस्ताद बिथरल आणि एवढा महिना राहू द्या पैसा असं म्हणावं तर तो पुढील महिन्यात आपल्याच उरावर बसल या भीतीनं जो तो दुरून गंमत पाहत होता. वातावरण तंग झालं होतं. पांड्या, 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 बोल बोल. वस्ताद सर्व शक्ती एकवटून किंचाळला आणि पांडू हळूच म्हणाला, वस्तादजी उगच कुत्र्यावानी वरडू नका, जा आता, नाहीतर नाहीतर काय करणार? वस्ताद अधिकच रागावला, म्हणाला, मला दम देतोस? गुमान जावा. पांडू बिथरला, नाही जाणार भेंचोद. वस्तादानं शिवी हसडली आणि पांडू उठला, भरकन घरात गेला. वस्तादा वाटले हा पैसेच आणाय गेला. लोक बावरून पाहू लागले आणि पांडू घरातून पेटलेली मोठी फळी घेऊन आला आणि त्यानं धुमाळीनं येऊन वस्तादाच्या लक्षात येण्यापूर्वीच वस्तादाच्या त्या प्रचंड मस्तकावर त्या फळीचा दणका हाणला. त्याचे लाल केस फरकन पेटले आणि लगेच दुसरा रट्टा त्याच्या पाठीत बसला आणि वस्ताद गटारात उताना झाला. मग तिसरा जोरदार रट्टा त्याच्या पोटावर बसताच तो मेलो रे देवा असं म्हणून ओरडला. पांडू डोळे झाकून वस्तादजीला मार देत होता. वस्ताद डुकराप्रमाणे चिखलात लोळत होता. लोक दचकून पाहत होते. पिसाळलेलं कुत्रं मारावं तसा पांडू मारीत होता. अगदी अगदी ठार मारण्यासाठीच त्याला मारित होता आणि वस्ताद बोंबलत होता, वाचवा वाचवा म्हणत होता.
अखेर चार माणसं पुढं आली. त्यांनी पांडूला धरलं. कुणी वस्तादाला बाजूला नेलं. तोच पोलीस आलं. पांडूला अटक झाली आणि पोलिसांनी पांडूवर खटला भरला. पांडूचा खटला उभा राहिला. अंगाला पट्ट्या मारलेला वस्ताद कोर्टात आला होता. खटला पुकारताच वस्ताद उठून म्हणाला, सरकार, मला हा खटला चालवायचा नाही, कारण हा पांड्या माझा बाप आहे. माझीच चूक झाली म्हणून त्यानं मला नवा मार्ग दाखवला आणि त्यालाही एक नवा मार्ग सापडला. चूक भूल माफ करा, आम्हाला खटला पुरं. हे ऐकून लोक आश्चर्यचकित झाले. आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या असल्या पांडूला नवल वाटलं. वस्तादाकडे पाहून तो पुन्हा भेकडपणे हसला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.